नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज सत्तावीस जानेवारी रोजीचा धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. आता माझा पाठीमागे मित्रांनो शेतकरी म्हैस बाजार भरलेला आहे. तर या बाजारातील तुम्हाला आपण जे बाजाराला काही मोठे म्हशी आलेले आहे तर त्या म्हशी तर आपण तुम्हाला दाखवणार आहोत, काही छोट्या म्हशी पण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजचा बाजाराला एक जबरदस्त अशी गीर जाफराबादी जातीची म्हैस आलेली आहे, तर ती पण तुम्ही पाहायला विसरू नका. तिची किंमत साधारण तीन साडेतीन लाख रुपये आहे. अशी मोठी म्हैस आलेली बाजाराला आणि काही छोट्या म्हशी पण आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि लागण म्हशींचा पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पण आपल्या चॅनल येणार चॅनलवरती येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तुम्ही. तर चला मग आपण तुम्हाला त्या टॉप टॉपच्या म्हशी दाखवतो. तर बघा मित्रांनो, बाजाराला एक मोठी म्हैस आलेली आहे विक्रीला, एकदम जबरदस्त म्हैस आहे गीर जाफराबादीमध्ये. म्हणजे मला तर वाटत हिच्या टॉपची आज बाजाराला माहीत नसेल, कारण की एवढी जबरदस्त आहे ना, खतरनाक आहे. हे बघा, किती दिवसाची जनलेली हो काका?
हा, बारा तेरा दिवस झाले, पंधरा दिवस,
किती दिवसाची जनलेली आहे? आज असं आहे का? बरं बरं. आता किती चालू आहे?
वीस लिटर चालू दोघांना, दहा दहा लिटर.
वीस लिटर आहे का दहा दहा लिटर? बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, दहा दहा लिटर चालू आहे, कारण की म्हैस पण एकदम मोठी म्हैस आहे. आणि तिचं जर तुम्हाला आपण डोकं वगैरे दाखवलं, माथा हे बघा, प्युअर गिरी, खतरनाक आहे म्हैस डायरेक्ट. किती किंमत हिची?
साडेतीन.
साडेतीन सांगायची, बरोबर. कारण म्हैसच तशी आहे मित्रांनो, किंमत आहेच तिची तशी, पण म्हैस पण तशी आहे. एकदम खतरनाक आहे, ओरिजिनल गिर. कुठल्या भाऊ तुम्ही?
नेर.
नेरची आहे का? काही नंबर वगैरे आहे का तुमच्या?
मग त्र्याहत्तर पाचशे बेचाळीस दोनशे त्रेचाळीस.
बोला. काय मासे टॉपच्या म्हशी राहतात?
हो, टॉपच्या म्हशी नेरला काय मी असं.
ब बरोबर. तर बघा नेरकडं टॉपच्याच म्हशी राहता,
हो,
बरोबर. लोणावळा नेर का?
नेर नेर. हा,
बरोबर. हां हां.
चला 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 नका चला. जा जरा सोडून द्या म्हैस.
हे बघा, दहा दहा लिटर म्हशीला चालू आहे. साडेतीन लाख रुपये, साडेतीन लाख रुपये म्हशीची किंमत आहे सांगायची. खतरनाक आहे म्हैस.
अरे ये
बघ. तर बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, एकदम खतरनाक म्हैस आहे, पूर्ण हत्तीसारखी म्हैस आहे. दहा लिटर दूध आहे त्याला एक टाइमचं, दोघं टायमाचं वीस लिटर आहे.
बोलो बोलो, तुम तुम बोलो बोलो.
तुम्ही बोलो, तुम्ही बोलो. ऐसा मंगो ना, मुझे गुस्सा थोड़ी ना.
मग सोडा ना तुम्ही.
देखो देखो सर, देखो ना, अच्छे से पड़ी है, देखो ना, देखो.
उधार पण उधार छह लाख की बेचते हैं उसको, खाते भी छह लाख की बेचे उसको मैं. खाते की बात नहीं कर रहा, आप क्या किलो किलो की बात है. बढ़िया देख लो, बढ़िया बढ़िया है क्या अभी कैसे
ए, ए, ए!
वळ वळ वळ.
समजा कर.
तुम्ही रुपाला मागा राग थोडा मागा.
तर बघा मित्रांनो, एक सत्तरला मागितली गेलेली आहे.
बघा सेठ.
नहीं दे वही मैं वळ वळ
सौ किलो दे पचास किलो
सौ की नोट
मजवाड मजवाड मैं देखो बीस किलो रानी है वो, रानी रानी दस भरी का धड़ा हुआ, दस भरी का मैं लंबी खेच बच्चे उसका
एक सत्तरला मागितली गेलेली म्हैस आहे. बघा, एकच राणी बाजाराची.
बीस लीटर दूध है उसको, बीस लीटर, बीस लीटर, बीस लीटर दूध है.
बीस मिनट चलो.
सर्व सेठ.
आहे.
फिरा तुम्ही बाहेर फिरा, बाजार फिरा, अशी काढून लावा दावणी काढून अशी.
अरे का तुम्ही गलत नाही बोला तुला, गलत नाही बोलालो. कर
पावणे दोन लाख रुपयाला मागितलेली आहे.
कर बोवनी. अरे डेढ़ किलो भाकरी बेचती हो.
अरे भाऊनी कर, ऐक कर भाऊनी.
दे बोनी कर बोलो बोल बोनी कर रही. अभी तो पूरी बनी, अभी तो पूरी बनी दांत में, अभी तो पूरी बन रही.
ओ आनंद भाई इधर आओ, इधर आओ, इधर आओ.
पावणे दोनला मागितली.
हाँ नहीं बोलो नहीं बोलो
बस एक मिनट आओ यार, दो मत दो. अरे इधर आओ मेरे पास,
हाँ तुम सुना लो, तुम सुना लो.
हाँ, सुना लो तुम.
डर मत तू.
हाँ बात करो.
बघा मित्रांनो, पावणे दोन दोन लाख रुपयाला लाईव्ह मागितली गेलेली आहे.
बाय आई राग नको जाऊ तुला. त्याचं म्हणणं काय आहे, त्या भाऊचं बाकडी बिकडी नाही ना, बच्चू बिच्चू आलं त्याच्या
काय?
वो क्या बोला ना, मतलब वो क्या बोला ना, ये बच्चे भी सामान खाते बोला उसकी माँ की रंडी बड़ी
त्याच्या मनामध्ये त्याच्या मनामध्ये शंका.
तीन लाख.
बस खोले, बस खोले बड़ा बोनी करने की हम्म नहीं उसे
अरे रुक रे, अरे रुकणार रे थांब ना.
तर बघा मित्रांनो, व्यवहार चालू आहे.
मैं
अं, तीन लाख दहा हजार म्हैसवाल्यांनी सांगितलेली आहे, म्हैस मालकांनी. अं, पावणे दोन लाखपर्यंत मागितली गेलेली आहे. शक्यता दोन पर्यंत ती होईल, करतील ते आता.
मंडी में नंग नहीं, नंग मंडी में नंग नहीं पर राजा रानी राजा रानी राजा का
तर बघा मित्रांनो, आता एक ऐंशीला मागितलेली आहे म्हैस, एक ऐंशी.
तो आपली न्यूज बनाओ.
बरोबर बरोबर.
पाहिजे एक भाऊ.
तर बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही आता. दूध किती आहे भाऊ? बारा लिटर दूध आहे का? तर बघा मित्रांनो, बारा लिटर दूध आहे म्हशीला. एकदम मोठी म्हैस आहे, जातीवंत म्हैस आहे.
ते जाऊ दे, पुरत पुरत अशी तसं परत हात नाही दिला मी
नाही अप्पा,
परत हात नाही दिला तुला. फायनल काय, फायनल आठ होई बस आता इथे फक्त बस बस तूच सांगते फायनल आठ होई बस.
तुम्ही सांगद्या तुम्हाला फायनल, तुम्ही तुम्हाला फायनल सांगद्या,
तू सांगते मला फायनल आठ होई बस बस. आमचं बी नुकसान नाही असं.
तुम्ही तुम्हाला सांगद्या.
तू सांगते फक्त मला आठ होई बस.
नाही ना, मी तुमले देवालेवाना सांगा.
बच्चा लायते ना पैसा मोजून.
हा हा बच्चाला इसन आराम कन सुटकन.
हा, फायनल सांगते मला, फायनल सांगते मला आठ होई बस.
तुम्ही सांगा ना.
कुठली होई?
पारदी.
फायनल सांगते मला आठ होई बा म्हैस असं.
तुम्ही सांगा ना.
दूध कितलं होईल असतं काय?
दहा अकरा लिटर दूध.
बरोबर, फायनल काय करा एक आठ होई बा.
बस तू तुम्ही सांगा, तुम्ही तर सांगा हो.
तू सांगते फक्त आठ होई बा. तू सांगते मला फायनल आठ होई.
मी पाय नजीक नाही सांगे तुम्हाला.
काही जास्ती बात नाही.
हा, तर मग सांगा ना, तुम्ही सांगा ना.
बोल पटकन, खरा नाही कशी फायनल सांग मला आठ होई बा असं.
नाही गैरा दूर मग तुम्ही सांगा.
नाही रे यार, कधी ना.
नाही.
हा दे.
नाही. नाही.
मग रेल्वे तिकीट द्यायचं फक्त आठ होई बा असं.
बस.
हा ते आमना गाणं येणार दादा. गलत नाही मागे तुम्ही तो येता समोर माझा लय पैसा बोलतो बच्चा लाईन.
काय
तर बघा मित्रांनो, म्हशीला अकरा लिटरपर्यंत दूध आहे, अकरा बारा.
म्हैस तर पहा तुम्ही.
तर बघा म्हैस,
तुम्ही बी नाव काढतील इकडे.
हे बघा एकदम मोठी म्हैस आहे, चांगली म्हैस वगैरे.
गिरा.
देवानी ना हो, देवासाठी आणेल घरली देवासाठी.
लाईव्ह व्यवहार चालू आहे, तुम्हाला भाई लाईव्ह व्यवहार दाखवतोय.
अरे बाजारच तसे मंगल कमी थोडी मागले मी.
नाही ना, गलत हात कमी होई राहणार ना, कमी होई राहणार,
कमी रुपयाने होणार, कमी रुपयाने होणार ना.
कमी होई राहणार अप्पा.
हा गिनो गिनो हे उधार सुधारणं काम नाही.
ना तो गिनो गिनोच राहतो ना, गिनो गिनोच राहत.
गिरा.
अरे करने की है ना राजू, अब अपन ने देने का बता दिया उनको.
मी बी गलत नाही मागे तुम्ही पा.
गलत मांगे रहा ना अप्पा तुम.
ठीक आहे, गलत आहे.
ये और ये ठेका बता और ये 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 नहीं सुनिए. पगड़ी दूध है ना हो.
दे दादा, गिरा समोर.
कशी मागितली भाऊ?
ते मागताय पंच्याण्णवची.
पंच्याण्णवची का? बरोबर. अं, आपण पारधीची का?
पारदीचे.
काय म्हशी राहते का आपल्याकडं?
हा, कायम.
बरोबर. नंबर आहे का तुमच्याकडं?
मग अठ्ठ्याऐंशी छप्पन चौऱ्याऐंशी पंचेचाळीस त्र्याऐंशी.
बोला बरं. जाफर राहता का आपल्याकडं?
जाफर काटेवाडच्या माल.
बरोबर. काटेवरच्या माल, बरोबर. तर बघा मित्रांनो, पंच्याण्णव हजारला शेतकरीने मागितलेली म्हैस. अं, पारधीचे राहणार आहेत. काय म्हशी राहतात त्यांच्याकडं. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल संपर्क करा. ही जरी खरेदी करायची असेल तरी संपर्क करा. ही आपल्याला कितपर्यंत द्यायची?
एकदा हा,
एक दहापर्यंत आपल्याला देऊन द्यायची. बरोबर. हा, किती आज दूध आहे तिला आता?
त्याला बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे.
हा,
काही विषय नाही, चालेल. मोठी म्हैस आहे. बरोबर.
नुरा सेट पाड दे, नुरा सेट पाड दे.
बुरा शेठ, नुरा शेठ पारधी. चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, आपलं तिकीचे व्यापारी, तर तुम्हाला त्यांच्या म्हशी वगैरे दाखवणार आहे आपण आता. किती भाऊ आज?
पाच आहेत भाऊ आपल्या ते
हे पाचही म्हशी आपल्या का? बरं बरं. हे जनलेली का?
जनलेली.
काय किंमत किंमत वगैरे किंमत वगैरे कशी?
हिला चौदा लिटर दूध आहे, एक लाख तीस हजार किंमत तिची.
हां, चौदा लिटर दूध, एक लाख तीस हजार सांगायची. तर बघा मित्रांनो, म्हैस बघा, चौदा लिटर दूध आहे, एक तीस सांगायची किंमत आहे. पारडू बघा तुम्ही, म्हशीवरच आहे पूर्ण पारडू, म्हशीसारखंच आहे. बरोबर. ही वाले भाऊ, ही आपली किती महिन्याची?
ही पण आपली, ही दहा बारा दिवस घ्या.
ही दहा बारा दिवस घेईल का? बरोबर. तर बघा मित्रांनो, दहा बारा दिवस गेली म्हैस. हिचे किती सांगायचे?
एक लाख पाच हजार.
हिचे एक पाच सांगायचे.
ती पण आपली तोलवरची.
ती पण तोलवरची का? बरोबर. ती कशी?
तिचे एक लाख पंचवीस हजार सांगायची, मागणी चालू आहे तिची,
तिची तिचा व्यवहार चालू आहे का?
चालू आहे. एक लाख दोन मागताय, एक लाख दोन हजारची.
बरं बरोबर. एक पर्यंत मागितली गेली. एक लाख दोन पर्यंत मागितली गेलेली. बरोबर. हे वाली
ती पण आपली साडे आठ महिन्याची,
साडेआठ महिन्याची, हिचे काय सांगायचे?
नव्वद हजार.
नव्वद हजार. तर बघा मित्रांनो, या म्हशीचे नव्वद हजार रुपये सांगायचे. अं, भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस सतरा एकोणचाळीस.